कृष्णा उतर. थांबा ना, थांब थांब. कावड कुठून आणली?
त्र्यंबकेश्वर.
हां, किती दिवस लागले?
आता 2 दिवस झाले, तर आम्ही आता दुसऱ्या दिवशी चाललो गडावर.
कुठले आहेत तुम्ही?
त्र्यंबक, आता गणेश गावचे आम्ही. त्र्यंबकेश्वर मग 30 किलोमीटर आतमध्ये गाव.
हां, पण मग प्रवास किती किलोमीटरचा आहे?
प्रवास आता काय आम्हाला अंदाज नाही, पण मग म्हणा गेलं तर
किती वर्ष आहे?
आमचं आता ते लय वर्ष झाले, आम्हाला लक्षात नाही, पण मग जवळजवळ 5, 15, 15-20 वर्ष तरी होत आले.
काही त्रास होतो का?
नाही, व्हायला होते पायाला चोळ चोळ, पण मग काय दुसरं नाही आता.
अंबा माता की.
जय.
कुणाल सचिन लोहगावकर माझे नाव आहे.
कुणाल लोहगावकर.
सचिन लोहगाव, कुणाल लोहगावकर माझे नाव आहे.
हां.
आम्ही एवढा प्रवास करून आलो, पण काही आम्हाला वाटलं नाही जगदंबेच्या कृपेने. अजून अशीच कृपा राहू द्या, अजून आता आम्हाला अजून जायचं पुढे.
हं. अ,
राहायची आम्ही म्हणजे चांगलीच होती. आता म्हणजे जिथे जागा मिळेल तिथे झोपायचं.
हं,
आता वरती जागा मिळाली आहे, आता बघू आता पुढचं.
हं,
त्र्यंबकेश्वरवरनं आलो आहे आम्ही. परवा दिवशी संध्याकाळी म्हणजे 3 तारखेला आम्ही त्र्यंबकवरनं निघालो होतो.
हं,
आमचे 13 जणांची ग्रुप होता. सगळे आम्ही त्र्यंबकवरनं निघून जगदंबेच्या कृपेने व्यवस्थित वणीत पोचलो आहे.
हं.
तर आमचं नाव योगेंद्र जगदीश उपासने आणि आमच्यासोबत आहे मधुर कुलकर्णी आणि कुणाल लोहगावकर. तर आमचा खूप जगदंबेच्या कृपेने चांगला प्रवास झाला. लो.